आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक पाव मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि बघू शकता किती छान अशी मोड आलेली आहे. या मटकीला मोड आणण्यासाठी मी मटकी 4 ते 5 तासांसाठी भिजवत ठेवलेली होती आणि 4 ते 5 तासानंतर त्यामधलं पाणी काढून एका सुती कापडामध्ये बांधून ठेवलेली होती 6 ते 7 तासांसाठी आणि बघू शकता किती छान अशी मोड आलेली आहे. त्याबरोबरच मी इथे काही साहित्य घेतलेली आहे. त्यामध्ये मी घेतलेली आहे मसाल्याचं वाटण, त्याबरोबरच तेजपान आणि इकडे मी 3 कांदे, 2 टमाटर आणि थोडं कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तर त्यासाठी मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेली होती. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेजपान टाकून घ्यायचे आहेत. तेजपान टाकल्यानंतर कांदे टाकून घ्यायचे आहेत. सर्व कांदे टाकून घ्यायचे आहेत. सर्व कांदे टाकून झाल्यानंतर या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि या कांद्यांना शिजू द्यायचं आहे, छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघा कांदे छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला इथे मसाल्याचं वाटण टाकायचं आहे. मसाल्याचं वाटण टाकल्यानंतर या मसाल्याच्या वाटणला छान असं परतून घ्यायचं आहे आणि या कांद्यांमध्ये मिक्स करून या मसाल्याच्या वाटणला छान शिजू द्यायचं आहे. तर मसाल्याच्या वाटणची रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देणार या व्हिडिओच्या. आता या मसाल्याला छान असं परतून घेऊया आणि मसाला छान शिजू देऊया. काही वेळानंतर बघू शकता मसाला छान असं शिजलेला आहे, छान फ्राय झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर सुक्या मसाल्यामध्ये मी इथे टाकत आहे लाल मिर्च पावडर 1 चमच, आणखीन थोडंसं लाल मिर्च पावडर टाकलेलं आहे कारण हा लाल मिर्च पावडर खूपच तिखट आहे. त्याबरोबरच थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि आता आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. मीठ मी इथे 1 चमच आणि थोडंसं टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला कोणतेही मसाले इथे टाकायचे नाही आहेत. छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचे आहे टमाटर. बघू शकता आता आपण इथे टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, छान या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे टमाटर छान शिजू द्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. एकदा परतून घेऊया आणि बघा किती छान शिजलेले आहेत टमाटर. आता आपल्याला याच्यामध्ये मटकी टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता आता आपण ही सर्व मटकी इथे टाकून घेऊया. सर्व मटकी टाकून घ्यायची आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व मटकी टाकून झालेली आहे. आता आपण या मटकीला सर्व मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया, छान असं परतून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे.
काही वेळानंतर बघू शकता छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपल्याला यावरून एक ताट झाकून ठेवायचं आहे. आधी थोडं मिक्स करून घेऊया या कोथिंबीरला आणि त्यानंतर आता आपण यावर एक ताट झाकून ठेवूया. स्लो गॅसवर ठेवायचं आहे आणि ताटावर थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जळणार नाही. स्लो गॅसवरच ठेवायचं आहे 5 मिनटं. 5 मिनिटानंतर आता आपल्याला हा ताट काढून घ्यायचा आहे. या ताटावरचं पाणी इथे टाकून घ्यायचं आहे भाजीमध्ये. पाणी टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं पाणी टाकायचं आहे. तर मी ते जास्त पाणी नाही टाकत आहे, अर्धा लोटा पाणी टाकलेली आहे. बघू शकता मी एकदम जास्त ग्रेव्ही नाही करत आहे, थोडीशीच ग्रेव्ही करत आहे. बघू शकता तुम्ही अर्धा लोटा मी इथे पाणी टाकलेली आहे. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. काही वेळानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता मटकी जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत असंच उकडू द्यायचं आहे. 15 मिनिटानंतर बघू शकता मटकी छान अशी शिजलेली आहे. बघा छान ही मटकी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आधी थोडं कोथिंबीर टाकून घेऊया, त्यानंतर गॅस बंद करून घेऊ. कोथिंबीर टाकल्यानंतर या कोथिंबीरला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि बघू शकता मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता किती झणझणीत लुक आलेला आहे आणि खायला खूपच चविष्ट लागते ही मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. त्याबरोबरच मी मटकीच्या उसळची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ते पण जाऊन नक्की बघा आणि एकदा तरी या पद्धतीने ही मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.